नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताही सर्वात मोठी अपडेट जी आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये एकूण 13,721 जागेची भरती निघालेली आहे. हो मित्रांनो, SBI बँकमधली सर्वात मोठी भरती आहे आणि ही भरती फक्त लिपिक या पदासाठी होणार आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. SBI मार्फत जे क्लर्क या पदाची भरती निघालेली आहे, टोटल जागा आहे 13,721 आणि ही जी भरती आहे संपूर्ण भारत मिळून असणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत यामध्ये महाराष्ट्रात किती जागा आहे, याची पात्रता काय आहे, याचा सिलेबस काय राहणार आहे आणि अर्ज तुम्हाला केव्हापर्यंत भरावा लागेल. तर बघा मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया यामध्ये भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव आहे ज्युनियर असोसिएट म्हणजे लिपिक. लिपिक पदासाठी भरती होणार आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, संपूर्ण जागा दिलेली आहे. यामध्ये आपल्याला महाराष्ट्र बघायचं आहे. महाराष्ट्र या ठिकाणी दिलेला आहे. बघा ठिकाणी 1163 जागा आहे. लक्षात ठेवायचं, महाराष्ट्रासाठी या ठिकाणी 1163 जागा आहे. यामध्ये कॅटेगरी वाईज पण जागा दिलेल्या आहे. यामध्ये हँडिकॅप विद्यार्थी पण अर्ज भरू शकतात आणि माजी सैनिक पण अर्ज भरू शकतात. 1163 फक्त महाराष्ट्रासाठी या ठिकाणी जागा आहे. खूप जास्त जागा आहे मित्रांनो. यासाठी तुम्ही नक्की अर्ज भरायचा. त्याची वयोमर्यादा बघा, 1 एप्रिल 2024 नुसार असणाऱ्या वयोमर्यादा ते आहे 20 ते 28 वर्षापर्यंत. 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरी लक्षात ठेवायचं. 20 ते 28 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला, SC STला 5 वर्ष अधिक आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक आणि हँडिकॅप जे विद्यार्थी असतात त्यांना कॅटेगरीनुसार 10 वर्ष प्लस राहणार आहे. ठीक आहे. तर बघा मित्रांनो, याची जी पात्रता मागितली आहे ते कोणत्याही शाखेतले पदवीधर. ठीक आहे, ग्रॅज्युएशन, तुमचं जर ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकतात, कोणत्याही शाखेतील पदवीधर. तसेच तुम्ही जर फायनल इयरले असाल किंवा फायनल सेमिस्टरला असाल तरी तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. म्हणजे जे अफेअरवाले विद्यार्थी आहे ते पण या ठिकाणी अर्ज भरू शकते. तर हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क पण भरावे लागेल. ओपन OBC EWSला 750 रुपये फी आहे, लक्षात ठेवायचं. ओपन OBC EWS 750 रुपये आणि SC ST अपंग माजी सैनिक यांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. तर यासाठी तुमची प्री आणि मेन अशा दोन एक्झाम होते. यामध्ये प्रीचा सिलेबस दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज 30 प्रश्न 30 मार्क्स, नंबरिकल ॲबिलिटी 30 प्रश्न 30 मार्क्स, रिजनिंग ॲबिलिटी 35 प्रश्न 35 मार्क्स. 100 मार्क्स असणार आहे, 100 प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे एका तासाचा. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे, लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग आहे यामध्ये. आणि नंतर हा मेनचा सिलेबस आहे. यामध्ये general awareness and finance awareness, general English, quantitative aptitude, reasoning ability and computer aptitude अशा प्रकारचा सिलेबस दिलेला आहे. 190 प्रश्न असणार आहे, 200 मार्क्स असणार आहे आणि वेळ असणार आहे 2 तास 40 मिनिटाचा. ठीक आहे. आणि यामध्ये पण निगेटिव्ह मार्किंग राहणार आहे. तर सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, व्यवस्थित चेक करायचा. संपूर्ण PDF तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल.
तुमची जी फ्री एक्झाम आहे फरवरी 2025मध्ये किंवा पण होऊ शकते. आता एक्झाम सेंटर बघा तुम्हाला कोणकोणते मिळणार आहे. तर महाराष्ट्रासाठी बघा अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR, Nagpur, Nanded, Nashik, Pune, Raigad, Sangli, Satara, Solapur हे जे महाराष्ट्रातले मेन सिटी आहे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. ठीक आहे. तर हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि याची अंतिम तारीख असणार आहे 7 जानेवारी. 7 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. 7 जानेवारीपर्यंत आपला जो अर्ज तुम्ही ऑनलाईनद्वारे भरू शकता. 7 जानेवारीची अंतिम तारीख आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली असून 7 जानेवारीची अंतिम तारीख आहे. 7 जानेवारीपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.